कामगार एकजुटीचा. अरे हम सब एक है, हम सब एक है. अरे वक्त काय, अरे वक्त काय? राष्ट्रीय गिरणी कामगार संघटनेचा, राष्ट्रीय गिरणी कामगार संघटनेचा. अरे बघताव काय आमच्या मागण्या नाहीतर, आमच्या मागण्या नाहीतर राष्ट्रीय गिरणी कामगार संघटनेचा. ताते एकी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे बघताव काय, अरे बघताव काय? मागतो आम्ही हक्काचं, मागतो आम्ही हक्काचं. राष्ट्रीय गिरणी कामगार संघटनेचं हक्काचं मागतो आम्ही हक्काचं. कामगार एकजुटीचा. अरे बघतो काय, अरे बघतो काय?
कामगार एकजुटीचा. आमचा रखडलेला पगार, आमचा रखडलेला पगार केंद्र सरकार, केंद्र सरकार, एनटीसी व्यवस्थापन, एनटीसी व्यवस्थापन, आमचा पगार हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा म्हणा. आमचा पगार हक्काचा, आमचा पगार हक्काचा, आमचा बोनस हक्काचा, आमचा बोनस हक्काचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? केंद्र सरकारचा धिक्कार म्हणा. केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा, एनटीसी व्यवस्थापनाचा पगार आमच्या हक्काचा, बोनस आमच्या हक्काचा, कामगार एकजुटीचा.
मागतो आम्ही हक्काचं, बोनस मागतो हक्काचं.
का करताय, काय मागणी आहेत आपल्या?
आज पूर्ण 5 वर्ष होऊन गेले तरी मिल चालू करण्यात आलेलं नाही आणि 9 महिन्यापासून कंप्लीट पगार नाही. आतमध्ये काम करणाऱ्याचा बी पगार नाही, कर्मचाऱ्याचा नाही, पूर्ण स्टाफचा नाही, कामगारांचा नाही. पहिली गोष्ट 50%च पेमेंट देतात, तरीही 50% कुणाचा पगार नाही, बोनस नाही. मुंबईमध्ये कंप्लीट 2 वर्षाचा बोनस दिला 3 मिलला, पण बार्शी, अचलपूर अशा बऱ्याच ठिकाणी बोनस दिलेला नाही. आणखीन कामगार रिटायर ग्रॅज्युएटी हे पूर्णपणे यांना कुणाला ग्रॅज्युएटी नाही, रिटायरवाल्यांना काही नाही. पूर्ण कामकाज या सरकारनं बंद केलं आहे, काय लक्ष दिलं नाही. 5 वर्ष झालं कंप्लीट. तरी आमची एवढीच मागणी आहे की सगळ्या त्वरित सगळ्यांचा पगार करावा आणि लवकरात लवकर ही सगळे कामगाराचा प्रश्न मिटवावा, हीच आमची विनंती आहे सरकारला. नाहीतर आम्ही तिथं जर काय आमचं झालं नाही तर आम्ही मुंबईमध्ये येऊन आंदोलन करण्याची आमची NTCला तयारी आहे.
राष्ट्रीय गिरणी कामगार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन करण्याचं कारण काय की ऑफिस स्टाफ मधले जे सर्व कर्मचारी आहेत, ते कामावर येतात. कामावर येत असताना देखील यांचा 10 महिन्याचा पगार झाला नाही. ते आता वैतागून गेल्यात. कामगाराची तीच अवस्था आहे. कामगारालाही 10 महिन्याचा पगार झाला नाही. NTC मध्ये कुठल्याच मिलचा पगार हा टायमाला होत नाही. 10-10 महिने जर पगार रखडला तर कामावर असणारे किंवा बाहेर राहणाऱ्यांनी पोटाला खायचं काय? हा मोठा गंभीर प्रश्न सध्या निर्माण झालाय. आज NTC व्यवस्थापनाकडे ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस NTC व्यवस्थापनानं आम्हाला आमच्याकडे पैशाच्या कमतरता असल्यामुळे आम्ही तुमचा टायमाला पगार करू शकत नाही असं उत्तर NTC व्यवस्थापनानं आम्हाला दिलं. जर NTC व्यवस्थापन पैशाचं कारण सांगत असेल तर आम्ही दाद मागायची कुठं? आज पगारीसाठी 10-10 महिने लोक आज पगार येईल, उद्या पगार येईल आशानं थांबत राहिली. परंतु जर वरनच पैशाची तरतूद होत नसलेलं कारण सांगितल्यानंतर त्या लोकांच्या आशा ही सुटून चालली. आज ही लोक अक्षरशः पैशासाठी दैना दैना झाल्यात. आज लोक बाजारपेठेत जायचं म्हणलं तर 5 रुपयाची वस्तू आणायची म्हणलं त्यांच्याकडे आज पैसा नाही. तर लय खूप गंभीर प्रश्न आहे. केंद्र सरकार याच्याकडे दखल घेत नाही. आमचे वस्त्रोद्योग मंत्री कुठल्या कोण्याला बसल्यात, कधी पत्रकार समोर एक शब्द काढत नाहीत. आज जर NTC ला पैशाची गरज आहे तर भारत सरकारनं पगारीची तरतूद करून त्यांना पगारीसाठी पैसा दिला पाहिजे, परंतु पगारीसाठी पैसा देत नाही भारत सरकार. त्यामुळे NTC व्यवस्थापनाला बी आम्हाला पैसा नाही असं सांगावं लागतंय. दिवाळीचा बोनस मुंबईच्या मिलला मिळाला, आनंद आहे, सगळ्या मिलला मिळावा, आम्हाला बी मिळेल असं त्यांनी आश्वासन दिले. परंतु पैशाची व्यवस्था लवकरात लवकर करून स्टाफ असू द्या, कामगार असू द्या, यांचा पगारीचा प्रश्न जर लवकर नाही सुटला, ह्याच्यात कुणाची जीवितहानी झाली, ह्याच्यात काय कुणाचं बरं वाईट झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार शासनाचं, याची दखल घ्यावी आणि कामगाराचा पगारीचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा एवढी विनंती आहे.